शिर्डी_नगरपरिषद निवडणुकीत शहरातील प्रभाग 9 मध्ये महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार दीपक गोंदकर यांची प्रचारफेरी जोरात पार पडली आहे. प्रभागातील घरोघरी भेटी देत मतदारांशी संवाद साधत गोंदकर यांनी विकासाचं आश्वासन दिले. ढोल ताशांच्या गजरात महिला व तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग गोंदकर यांच्या समवेत दिसून येतोय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा विश्वास सार्थ ठरवण्याची गोंदकर यांनी एस न्यूज मराठीशी बोलताना ग्वाही दिली. दीपक गोंदकर यांच्या दमदार प्रचारामुळे प्रभागात निवडणूक चुरशीला लागल्याचं चित्र बघायला मिळतंय. उमेदवार दीपक गोंदकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रदीप पाटील यांनी.
परिषद निवडणुकीचा बिगुल वाजला असून सर्व उमेदवार आपल्या आपल्या प्रभागामध्ये प्रचार करताना दिसत आहेत. आपल्या संघ बोलण्यासाठी प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार दीपकजी गोंदकर आहेत. आपण जाणून घेऊ, काय विश्वास ठेवून तुम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9 मध्ये मी स्वतः दीपक रमेश गोंदकर 9 ब मधून उमेदवारी करत आहे आणि 9 अ मधून अलकाताई गोतीस आहे. आम्ही महायुतीतून या ठिकाणी उमेदवारी करत आहोत. आमचा पक्ष हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह आहे. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला ही उमेदवारी दिलेली आहे. आणि आमचे गोपीनाथ बापू गोंदकर जे या प्रभागाचे नगरसेवक होते, त्यांचे कामं या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि तोच कामं पुढे नेऊन घेण्याचा निर्धार आम्हा दोन्ही उमेदवाराचा आहे. त्या विश्वासाने आम्ही ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचतो आहोत.
काय विजन घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
विजन एकच आहे, प्रभागाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न आम्हाला मार्गी लावायचे आहेत. दोन मोठे प्रश्न या प्रभागाचे आहेत, ते माननीय नामदार साहेब सुजयदादा यांच्या मार्गदर्शनाखाली ते झालेले आहेत. आधी शेवटच्या टप्प्यामध्ये ते कामं राहिलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीनंतर आम्ही तो प्रश्न या ठिकाणी पूर्णपणे त्यांच्या नेतृत्वाखाली मार्गी लावणार आहोत.
तुमच्या प्रभागामध्ये कुठल्या अशा समस्या आहेत तर त्या तुम्हाला सोडवण्यासाठी तुम्हाला या निवडणुकीला सामोरं जावं लागत आहे?
या ठिकाणी जनतेची एक मागणी होती की आपल्यातला एक सर्वसामान्य याच्यातला माणूस पाहिजे होता. आता अलकाताई गोतीस यांच्या निमित्ताने सर्वसामान्य या प्रभागात राहणारे व्यक्ती आहेत, त्यांच्या निमित्ताने मी असेल, युवकांचे प्रश्न असतील, हे मार्गी लावण्याचा निर्धार, हे रोजगाराचा जो विषय आहे त्यासाठी मी या ठिकाणी निवडणूक
9 मधील उमेदवाराला जनता कौल कोणाला देते आता पाहणे महत्वाचं ठरणार आहे. Pradeep Patil, S news Marathi, Shirdi.